नमस्कार मित्रांनो, तर आज आलो आहे आम्ही देवगडला. देवगडमध्ये एक दत्ताचं सुंदर मंदिर आहे, दत्त मंदिर संस्थान. या मंदिराची पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटेल. आता तुम्ही जे बघताय माझ्या पाठीमागं हे एंट्री गेट आहे. ह्याच्या आतमध्ये देवस्थान आहे आणि ह्याच्या आतमध्ये तुम्हाला रूम्स पण भेटणार अवेलेबल राहण्यासाठी. खूप स्वस्त रूम्स आहे, खाण्याची सोय पण आहे. टोटल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देईन. तर तुम्ही मंदिराच्या एंट्री गेटवरूनच अंदाज लावू शकता की मंदिर किती भारी असेल आतमध्ये. तर हा व्हिडिओ नक्की पहा, शेअर करा, लाईक करा व्हिडिओला आणि हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा जे दत्तभक्त आहे, कारण हे मंदिर खूप भारी आहे, देवगडला आहे. नक्की व्हिजिट करा इथे. तर मंदिराचा टायमिंग हा 6:15 ते 9 वाजेपर्यंतच आहे. 9च्या पुढं आला तर तुम्हाला मेन दरवाजातून आतमध्ये सोडणार नाही. माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय की इथं भक्तनिवास पण आहे आणि भोजनालय पण आहे. आत्ताच आम्ही सकाळचा नाश्ता करून आलो. नाश्त्याला होते 2 चपाती, भाजी, वरण भात. 60 रुपयामध्ये पर पर्सन थाली. अनलिमिटेड जेवण, किती तुम्ही चपाती घेऊ शकता, किती वरण भात वगैरे घेऊ शकता आणि खूप चांगलं जेवण आहे, खूप चांगली क्वालिटी होती. आणि पाठीमागच भक्तनिवास आहे माझ्या. ह्या भक्तनिवासाची फी ऐकली मी इंटरनेटवर 200 ते 500 रुपयाच्या दरम्यानच आहे. इथे गोशाळा आहे. आता आपण इथं बघू की इथे तुम्ही बघू शकता इतक्या साऱ्या गायी इथं पाळलेल्या त्यांनी. वाटतंय.
ॲक्च्युली मी प्रसाद घेतला होता आत्ता आणि माझ्या लक्षात आलं की मी प्रसाद होता माझ्याकडं. तर गोमाता माझ्याजवळ आली, तर मी आता तिला प्रसाद चारतो, जो देवाचा प्रसाद मी घेतला होता. या या. हा जो आहे तो व्ह्यू मंदिराच्या बॅक साईडचा व्ह्यू आहे. तुम्ही माझ्या बॅक साईडला बघू शकता किती भारी व्ह्यू आहे. हा व्ह्यू तुम्हाला भेटतो आणि इथं बोटिंग भेटते 20 रुपयाची. आता तुम्ही जे बघताय ते मंदिराची बॅक साईड आहे. फ्रंट साईडने व्हिडिओ काढून देत नाही, तर बॅक साईडने मी तुम्हाला थोडी इन्फॉर्मेशन सांगतो मंदिराबद्दल. हे मंदिर ॲक्च्युली तुम्ही जेव्हा कैलास टेम्पल, एलोरा पॅलेस बघायचं असाल त्यावेळेस हे मंदिर तुम्हाला लागेल. 60 किलोमीटर अलीकडे औरंगाबादपासून छत्रपती संभाजीनगरच्या पासून 60 किलोमीटर अलीकडे मंदिर आहे आणि हे मंदिर खूप भारी आहे, नक्की व्हिजिट करा. मंदिराचा येण्याचा टायमिंग आहे 9:15, सकाळी 6:15 ते संध्याकाळी 9:15. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं एक भक्तनिवास आहे, तिथं तुम्ही राहू शकता. भक्तनिवासची खूप मिनिमम फी आहे, 300 ते 500 रुपयामध्ये तुम्हाला एक रूम भेटून जाईल 5-6 जणांसाठी. तर रेट कार्ड मी ऑलरेडी दाखवले तुम्हाला. दुसरी गोष्ट म्हणजे इथं येण्यासाठी तुम्हाला फुल पॅन्ट कंपल्सरी, हाफ पॅन्टवर अलाउड नाही आतमध्ये येण्यासाठी. मंदिरामध्ये तुम्हाला वेगवेगळे दत्त महाराजांची मूर्ती, बाबा महाराजांची मूर्ती, शनी मंदिर, हनुमान मंदिर कम्प्लिटली दिसन. आणि साईडला बॅकवॉटर आहे, तिथं तुम्ही बोटिंग वगैरे करू शकता, फुल एन्जॉय करू शकता. तर हे पूर्ण मंदिर आहे, तर तुम्हाला दाखवण्यात आता मी पूर्ण मंदिर.